नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज 24 ऑक्टोबर सकाळचे 9:15 वाजलेले आहेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर अरबी समुद्रातील डिप्रेशन आता गोव्याच्या किनारपट्टीला समांतर आहे. गोव्याच्या पणजीपासून साधारणतः 315 किलोमीटर पश्चिमेला आहे, तर रत्नागिरीपासून 350 किलोमीटर दक्षिण पश्चिमेला आणि मुंबईपासून जवळपास 500 किलोमीटर पाहायला मिळत आहे. ही अरबी समुद्रामध्ये आहे आणि याच्या प्रभावाने या ठिकाणी पाहू शकता की अरबी समुद्रामध्ये ढगांची दाटी ही वाढलेली आहे. त्यासोबतच एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र अपेक्षेप्रमाणे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण पूर्व भागांमध्ये सक्रिय झालेलं आहे. याची तीव्रता वेगाने वाढत जाईल कारण याला पोषक स्थिती आहे आणि हे समुद्रावरून जास्त काळ जाणार आहे, त्यामुळे याचं डीप डिप्रेशन किंवा मग चक्रीवादळ बनण्याची शक्यतासुद्धा पाहायला मिळते. त्याच्या अजून डिटेल्स अपडेट जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला कळवूच. बाकी या ठिकाणी पाहिलं की डिप्रेशन अरबी समुद्रातील जे होतं उत्तर दिशेला सरकलं, नंतर उत्तर पूर्वेकडे सरकलं आणि आता गोव्याच्या समांतर भागांपर्यंत या ठिकाणी पोहोचले. मात्र आता हे मार्ग बदलेल, उत्तर पूर्वेकडे न जाता आता उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकण्याचा अंदाज आहे आणि तिथून पुन्हा परत एकदा तो मार्ग बदलून उत्तर पूर्वेकडे सुद्धा सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी ही जी सिस्टीम आहे ती प्रत्येक वेळेस थोड्या थोड्या दिवसांनी मार्ग बदलणार आहे. थोडंसं राज्यापासून दूर जाईल, पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दिशेने हे सरकू शकते. पण ते महाराष्ट्राला येऊन धडकेल का, तर धडकलं तरी त्याचा काही वाऱ्याचा वेग जास्त नसतो, पण पाऊस मात्र या सिस्टमच्या प्रभावाने राज्यात पुढील काही दिवस अजूनही सक्रिय राहील. त्याबद्दल आपण कालही एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती दिली होती. सध्या आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर या ठिकाणी गोव्याच्या समुद्र किनारपट्टीला खूप तीव्र असे ढग दाटलेत. मात्र गोव्याकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ढगाळ हवामान आहे. आता पाऊस नाही, मात्र रात्री बऱ्यापैकी भागांमध्ये सतत पावसाच्या सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. त्यानंतर इकडे गडचिरोलीच्याही दक्षिण भागांमध्ये, चंद्रपूर, नांदेडच्याही काही भागांमध्ये ढगाळ हवामान आहे. आणि त्या 24 तासातील जर आपण विचार करायला गेलो तर त्या 24 तासामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पालघर, मुंबई, रायगड, ठाणे, सातारा, सांगली, सोलापूर, नाशिकचे दक्षिणेकडील भाग असतील, अहिल्यानगरचे भाग आहेत. त्यानंतर बीड, धाराशिव, लातूर हा जो भाग आहे याही ठिकाणी विजांसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी होण्याची शक्यता राहील, पण सार्वत्रिक पाऊस होणार नाही. त्यानंतर नाशिकचे राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरचे राहिलेले भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, हिंगोली हा जो काही भाग आहे या ठिकाणी सार्वत्रिक नाही, मात्र एक दुसऱ्या भागांमध्ये विजांसह मध्यम ते जोरदार पाऊस होईल, पण सार्वत्रिक नाही. व्याप्ती कमीच राहण्याचा अंदाज आहे. लाल रंगाच्या भागापेक्षा बऱ्यापैकी कमी व्याप्ती राहील. दुपारनंतर तर काही ठिकाणी रात्री उशिरा हा पाऊस पाहायला मिळू शकतो.
त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस होईल, अन्यथा मोठी पावसाची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.